कोळसा वटकळी परिसरातील अवैध दारू विक्री बंद करण्याची मागणी. सेनगाव तालुक्यातील कोळसा, वटकळी आणि कवठा परिसरात अवैध दारू विक्री वाढल्याने महिलांवरील अत्याचार आणि कुटुंब विघटनाच्या घटना वाढत आहेत. यामुळे संतप्त झालेल्या लोक आंदोलन समितीने या अवैध दारू विक्रीवर तात्काळ बंदी घालण्याची मागणी केली आहे. जर तातडीने कारवाई झाली नाही तर भारतीय जनसंशोध व लोक आंदोलन समितीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाला निवेदन सादर करण्यात आले आहे. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
मागील 2 महिन्यापूर्वी राज्य उत्पादन शुल्क, माननीय पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी त्यांना आम्ही तीन गावाचे ग्रामसभेचे ठराव देऊन त्यांना अशी विनंती केली होती किंवा संबंधित गावात दारू विक्री ही सर्रास चालू आहे आणि संबंधित दारू ही म्हणजे लिगल आहे की अलिगल आहे याचा काही बोध होत नाही. म्हणजे ती जर अवैध दारू असेल तर तिच्यामुळं कदाचित समाजात आणि संबंधित गावातील ग्रामस्थांच्या जीवितात सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळं सदरील दारू ही तात्काळ बंद करण्यात यावी, अन्यथा येणाऱ्या काळात आम्ही याचं तीव्र आंदोलन करू.